हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती आणि सगळ्यांना हॅपी संडे. तर मित्रांनो, आज संडे आहे आणि ही आपली कडकनाथची कोंबडी विक्रीसाठी आहे, पण त्यामध्ये एक आहेत पुण्याचे, मुंबईचे, तर त्यांनी तिला मागितलेलं आहे, त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ शूट करतो, म्हणजे त्यांना दाखवण्यासाठी, म्हणजे कोणती कोंबडी आहे हे दाखवायचं होतं त्यांना, त्यासाठी पण शूट करतो आहे. आणि खास तुम्हाला पण बघता येईल आणि काल कालच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितले असेल मित्रांनो, तर तीच आहे ती. आणि हा कोंबडा मल्टी कलरचा हा पण विक्रीसाठी आहे मित्रांनो. सध्या एकदम पेटलेला आहे, म्हणजे आता मेटिंग वगैरे करतोय आणि बाग वगैरे देतोय मित्रांनो. तर एक हजार रुपये त्याची किंमत सांगितलेली आहे. आणि हा सातशिरेचा प्युअर व्हाईट कोंबडा हा सुद्धा सेलसाठी आहे. तर याचे एक हजार रुपये सांगितलेले आहेत. पक्षी लहान आहे पण सातशिरेचा आहे आणि कोंबडा आहे मित्रांनो, आणि मोठा होणार आहे, उंच पायाचा तर आहेच, उंच मानेचा पण आहे आणि आणखीन वाढणार आहे. पण सध्या जर कुणाला पाहिजे असेल तर एक हजार रुपये त्याची से किंमत सांगितलेली आहे. आणि हा कोंबडा आणि ती कोंबडी मित्रांनो त्यांनी मागितली होती, पण आणखीन पेमेंट नाही झाली. आता बघू, त्यांच्या काहीतरी कारणामुळे राहिली असेल किंवा मग त्यांनी कॅन्सल पण केली असेल, काही माहीत नाही त्याबद्दल. तर त्यांना दाखवण्यासाठी पण हा व्हिडिओ शूट करत होतो मित्रांनो या पक्षाचा. तर हा कोंबडा निघणार आहे. सुरुवातीला मलाही थोडासा डाऊट होता की कोंबडी निघेल म्हणून, पण मागचे जे दोन पीस पीस दिसत आहेत ना ते कोंबड्याचे आहेत, म्हणजे कोंबड्याला असतात तसे पीस आहेत मित्रांनो. तर त्यासाठी ठरवलं की हा कोंबडाच आहे, पण तो सात शिरेचा आहे, म्हणजे त्याच्या डोक्यावरचे जे तुरा असतात ना मित्रांनो, तर ते छोटे छोटे असतात आणि जाडसर असतात, जाडसर तुरा, त्याला सात शिरेचा तुरा किंवा सात शिरेचा कोंबडा बोलतात आणि प्युअर व्हाईट कलरमध्ये आहे. तर किंमत पण तशीच आहे, पक्षी ही क्वालिटीचा आहे मित्रांनो, त्यासाठी. तर बघा कुणाला आवडत असेल तर मागू शकता, नसेल तर काही हरकत नाही. तर इकडे आपले हे पिलं थोडंसं एक पिल्लू ह्यामध्ये हे दिसतंय मित्रांनो, वीक दिसतंय, वीक म्हणजे गुंगलं आहे थोडंसं. ते पाठीमागं आहे, पांढऱ्या पक्षाच्या पाठीमागं आहे काळ्या रंगाचं, तर ते थांबलेलं आहे तिथे. तर ह्याच्यामध्ये ना मित्रांनो आपण आज हे टाकलेलं आहे मल्टीव्हिटॅमिन, सॉरी मल्टीव्हिटॅमिन तर मिक्स केलेलंच आहे, पर ॲस्ट्रोवेट आणि टेट्रासायक्लिन. तर ह्या दोन्ही गोष्टी मित्रांनो, त्यामध्ये मल्टीव्हिटॅमिन, मल्टीमिनरल्स आणि सॉरी कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन आणि अँटीबायोटिक ह्या तीन गोष्टीचं आपण मिश्रण करून ह्याच्यामध्ये खाद्यामध्ये दिलेलं आहे मित्रांनो. आणि ते खाद्य आपण या पक्ष्यांना खायला घालतो आहे. काय आहे ना, माझ्याकडे मी कधीच वॅक्सिन केलं नाही आत्तापर्यंत, आपल्या पक्ष्यांना मी कधीच वॅक्सिन केलं नाही. बऱ्यापैकी खूप बाहेरून पण पक्षी आणले, पण त्यांच्याकडून इन्फेक्शन पण नाही झालं मित्रांनो, का रिअलमध्ये सांगायचं म्हटलं तर. आणि ही कोंबडी आहे कडकनाथची प्युअरमध्ये, हिला विकायचं आहे आणि हिची किंमत नऊशे रुपये सांगितली आहे मित्रांनो. बघा कोणाला परवडत असेल तर घेऊ शकता.
आणि हा कोंबडा पण सेलसाठी आहे आणि ह्याच्या एक हजार रुपये सांगितलेत. मल्टी कलरचा कोंबडा आहे मित्रांनो. ह्याच्याकडून शंभर टक्के मल्टी कलर पक्षी तुमच्याकडे मिळतील. ही सध्या खूड आहे आणि इकडे पण व्हाईट कलरची खूड आहे. ही पुण्याच्या सरांनी मागितलेली आहे अंडी आणि ही कोंबडी मित्रांनो. तर सध्या ही खूड आहे आणि ही राहील आणखीन आठ दहा दिवस पुढचे खूड, पण सध्या अंड्यांचं शॉर्टेज आहे आपल्याकडे, त्यामुळे त्यांना अंडी नसल्यामुळे ही पक्षी देत नाही. तर बघू आता अंडी मिळाली तर मग त्यांना द्यायची, नसेल तर मग डायरेक्ट कोंबडी तरी देऊन टाकायची. पण अंड्यांचं कसं सध्या कमी अंडे आहेत आणि पक्षीच कमी आहेत मित्रांनो. आता ही पण खूड झाली मित्रांनो, त्यामुळे अंडी नाहीत. आणि दुसरी बाहेरची होती ती पण आता ही लंगडी होती, म्हणजे हिचा पाय पूर्ण तुटून लुळा झाला होता मित्रांनो. तर परत त्याला ज्या दिवशी तुटला होता त्या दिवशी त्याला आपण कपड्याने घट्ट बांधलं होतं, मग चार दिवस तशीच होती. परत कोणीतरी तिला ते सोडलं आणि परत व्यवस्थित बांधलं, पण ते काही नीट झालं नव्हतं. मग तिला परत आपण प्लास्टर केलं होतं आणि एक महिनाभर प्लास्टर ठेवलं होतं मित्रांनो. पाय सुजत होता आणि हिला चालता येत नव्हतं, पण आता हिच्याकडे बघून वाटत नाही की हिचा पाय तुटला होता. <laughs> तर देवाच्या कृपेने हिचा पाय पण जुडला मित्रांनो. आणि हा माझ्याकडे खूप अग्रेसिव्ह कोंबडा आहे आणि हा पण सातशिर्याचा कोंबडाच निघणार आहे मित्रांनो. तर हे सध्या तरी घरी ठेवायचा विचार चालला, हे यांना नाही विकणार का, तर ह्यांची क्वालिटी खूप भारी आहे. म्हणजे वाटत असेल प्रत्येक वेळेस हा भारी भारी बोलतो म्हणून, पण खरंच भारी आहे मित्रांनो, खोटं नाही सांगा तुम्हाला. हा एकतर सातशिर्याचा आहे आणि आता साईजला एकदम मस्त आहे आणि तो तर एकदम मस्तच आहे. आणि हे माझ्या घरचं पिलू आहे, मरत होतं मित्रांनो, पंख खाली सोडून दिलं होतं, पण त्याला टेट्रासायक्लिन परत ॲस्टोवेट, मल्टीव्हिटॅमिन आणि न्यूडॉक्स फोर्ट ह्या गोष्टी देऊन ना हिवाळ्यामध्ये त्याला वाचून घेतला आणि तो वाचला, आता एकदम व्यवस्थित आहे. आणि हा जो कोंबडा बोलतो बोलतो ना मित्रांनो, हा मल्टी कलर होणार आहे आपल्याकडे, आपल्या घरच्या कोंबडीचा, पिल्लाच्या कोंबडीचा हा कोंबडा आहे, मल्टी कलरमध्ये निघेल तो. आणि हा काळावाला हा ना खूप ॲक्टिव्ह, खूप अग्रेसिव्ह आणि खूप अट्रॅक्टिव्ह आहे मित्रांनो. पूर्ण ब्लॅक कलरमध्ये आणि ब्लॅक आणि ते रेड कलरचे फक्त पंख आहेत मित्रांनो त्याच्यावरती. आणि ह्याचा प्युअर सगळा कलर ब्लॅकमध्ये आहे आणि प्युअर गावठी. तर हा एवढा ॲक्टिव्ह आहे ना, अग्रेसिव्ह आहे ना मित्रांनो. मग हा मोठा झाल्यानंतर मग ह्याला बघू नंतर विकायचं काय करायचं ते, का तर ह्याच्यासोबतचा आपण सहाशे रुपयाला दिला होता त्यांच्या इकडे, तर तो पण तिकडे खूप अग्रेसिव्ह आणि भांडण वगैरे करतो त्यांनी सांगितलं आहे. आणि तिकडे पण मोठा आहे, पण ते बंदिस्त करतात, ठेवतात तिकडे, त्यांच्याकडे थोडंसं प्रॉब्लेम असल्यामुळे. आणि आपण हे इकडे ह्याला बाहेर सोडलेलं आहे आणि फीड पण आता आणलेलं आहे. आता हे पिलं मोठी झालेली आहेत बऱ्यापैकी, तीन महिन्याची ही पिलं आहेत, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असतील. तर ह्यांना परत आणखीन जवळ घेऊन खाऊ घालतो. आता काय होतं आहे, ह्यांना स्वतःची कोंबडी पण म्हणजे ह्यांची आई पण मारत आहे आणि दुसरे कोंबडे पण मारत आहे, त्यामुळे ना ह्यांना व्यवस्थित खायला मिळत नाही मित्रांनो. पहिलं मग सगळ्या मोठ्या पक्ष्यांनी खाल्ल्यानंतर मग ह्यांना कुठंतरी खायला मिळतं. मग त्यासाठी मी आल्यानंतर हे माझे जास्त लाडकेचे लाडी लाडाचे आहेत, म्हणजे मी बोलवलं की लगेच पळत येतात आणि हे आले की मग कुठल्या कु दुसऱ्या पक्ष्यांना यायची हिंमत होत नाही, त्यासाठी मग येतात आणि खातात मित्रांनो. पण मला ह्यांच्याकडे टाईम किंवा वेळ द्यायला ह्यांना वेळ होत भेटत नाही. पण हा खूप भारी आहे, मला मनामध्ये बसला मित्रांनो तो ब्लॅक आणि रेड कलरमध्ये. तर बघा खूप जवळ येतात, मला तर अजिबात घाबरत नाहीत मित्रांनो, रस्त्यावर कोणाच्याही मागे जातात.
आणि आता हातामध्ये घेऊन खाऊ घालतो यांना, तर मस्तपैकी खात आहेत हे आणि खूप छान होणार आहेत हे पण पक्षी. आणि हे मित्रांनो अंडे द्यायला चालू झाले ना त्यावेळेस मग सेलिंगला आपण काढूया, तोपर्यंत नाही काढणार का तर भाव तोपर्यंत व्यवस्थित येणार नाही त्यासाठी मित्रांनो. का तर इतक्या दिवसाची मेहनत आहे आणि त्यामागं जर व्यवस्थित पैसे मिळत असतील तर मग ते विकायला काही हरकत नसतं. तर यांना आत्ताच विकणार नाही, आणखीन दोन महिन्यानंतर मग विकेन. का तर ज्यावेळेस कोंबडे बाग देतील त्यावेळेस आणि कोंबडे अंडे देतील त्यावेळेस मग ह्यातले काही पक्षी काढायचे आणि काही पक्षी मग घरी ठेवायचे मित्रांनो. पण मल्टी कलरचा कोंबडा, दोन कोंबड्या आहेत तर त्यातला जास्त मल्टी कलरचा घरीच ठेवणार आहे आणि मग बघू बघ बाकी एक मल्टी कलर आहे याच्यामध्ये दुसरा आणि काही कोंबड्या पण आहेत. म्हणजे खनीची जी आपली पटडी आहे ना मित्रांनो, त्या फन खनीची जी कोंबडी आहे त्या कोंबडीची ही पिल्लं आहेत मित्रांनो. आणि हे पण शंभर टक्के क्वालिटीचे, जास्त अंडी घालणारी, साईजला पण अंडी मस्त घालणारी आणि प्युअर क्वालिटी, प्युअर म्हणजे शंभर टक्के प्युअर क्वालिटीचे. तर मित्रांनो हे पक्षी आहेत आणि खास छोटासा एक व्हिडिओ तुमच्यासाठी शूट केला होता अपडेट देण्यासाठीचा की संडेच्या दिवशी एक व्हिडिओ करा असं कोणीतरी बोललं होतं आपल्या सबस्क्रायबर मित्रांनी. तर खास त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण हा व्हिडिओ करतोय, आपले हे पक्षी दाखवतोय मित्रांनो. आणि सध्या काही गोष्टींमुळे मलाही वेळ मिळत नाही, त्यामुळे माझे व्हिडिओ येत नाहीत. पण तुम्ही जे प्रेम दाखवता, आपली आजी बघा इकडे फिरत आहे कोंबड्यांच्या मागच, तर त्या प्रेमाबद्दल, तुमच्या सहकार्याबद्दल, तुमच्या सहानुभूतीबद्दल खूप खूप धन्यवाद. जर पाहिजे असतील पक्षी तर तुम्ही पे करा, शोधून एक आठ दहा दिवसानंतर देईन मी. शक्यतो लवकर थोडंसं मिळणार नाहीत का तर माझ्याकडे पण थोडंसं काम आहे, अभ्यासाचं काम पण चाललं आहे आणि दुसऱ्या पण गोष्टी मित्रांनो. तर विश्वास असेल तर नक्की द्या. आणखीन सोलापूरच्या सरांचे पण द्यायचे राहिलेले आहेत, ते पण देईन मी. आणि पुण्याच्या सरांची ही पांढरी कोंबडी ती पण द्यायची आहे. तर बघू त्या व्हिडिओमध्ये पण सांगेन सगळ्या गोष्टी. तर आतापर्यंत थांबू. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.